मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अन्सार चाचा हे त्यांच्या वडापावमुळे खूप प्रसिद्ध आहेत. मात्र ते वडापावमध्ये पावाचा तुकडा टाकतात. तर याविषयी आम्ही त्यांना प्रश्न केला होता. तर मित्रांनो, ते वडापावमध्ये पावाचा तुकडा का टाकतात हे आपण समजून घेऊ. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला जर व्यवसाय वाढवायचा असेल तर गोड बोलणे किती गरजेचे असते याचा अनुभव प्रत्यक्ष अन्सार चाचांकडून ऐकू.
बनवायची ट्रॅक्टर राहते प्रत्येकाचे, हा, सर्व तेच करताना सर. कांदा आहे, मिरची आहे, लसूण आहे, आलं आहे, अं, बाकीचे काही मसाले असतात, तर ते अं, माणूस टाकतो, ते लोक टेस्ट टाकील. फक्त बनवायची थिअरी वेगळी असते, बोलण्याची थिअरी तर पाहिजेच सर. कारण अं, आजचा जमाना कसा आहे तुम्हाला माहिती आहे का, मार्केटिंग झालं पाहिजे सर्वात महत्त्वाचं. आता लई लांब नाही जायचं, आमच्या इकडे एक ट्रॅक्टरला आता दिलेलं आहे मी, तेव्हा ती माती काढली आता ते तिडाली, ते ट्रॅक्टरला दिलं भाड्याने. पहिला एक ट्रॅक्टरवाला होता, त्याच्याकडे मार्केटिंगचे माणसंच नव्हते, तो बिचारा बंद करून गेला. आता दुसरा माणूस आला, आता तो टाकणार आहे, त्याच्याकडे मार्केटिंगला माणसं म्हणजे पटवायला पाहिजे गिऱ्हाईकाला असं. आणि फक्त नुसतं पटवून बी नाही चालत, क्वालिटी बी द्यायला पाहिजे. असं क्वालिटी द्यायला पाहिजे म्हणजे तो धंदा वेगळा, हा धंदा वेगळा, याचा तर त्याच्यात जमीन आसमानचा फरक, पण बोलायची क्वालिटी एकच. एक रुपयाचा धंदा करा किंवा एक लाखाचा करा, क्वालिटी तीच पाहिजे बोलायची, म्हणजे प्रेमाने बोला तरच. एक चार आण्याचे गोळ्या विका ना तुम्ही, पण प्रेम प्रेमाने बोलायचं. मार्केटिंग करायची गरजही नाही राहिली. तुमच्यासारखे काही माणसं येत्या प्रेमाने ते हे करता, मग ते याच्यावर टाकतात आणि होऊन जातात.
आता या धंद्यात कसं होते की रोज रोज सातत्य पण ठेवावं लागतं, म्हणजे सारखं, तर त्याच्यासाठी तुम्ही काय काळजी घेता?
हा हा म्हणजे सातत्य म्हणजे
म्हणजे आता समजा टेस्ट तशीच राहिली पाहिजे, आलू तसाच आला पाहिजे, पाव तसाच आला पाहिजे.
हा, मग ते आहे ना आमचं ते सातत्य असं आहे का, हे बघा लसूण आता सध्या गा- गावरान नाही भेटून राहिला, सर्व लाल लसूण येत नाही आता, लाल लसूण येत नाही. लाल जर लसूण असला ना तर याची क्वालिटी अजून वाढू शकते, पण बाजारामध्ये लाल लसूण नाही.
हम्म, हम्म,
मग त्याच्यासाठी थोडंसं अजून थोडंसं त्याच्यामध्ये वाढवायचं, दुसरं आयटम काहीतरी क्वालिटी पाहिजे. अं, आलं आहे तुमचं, हे आलं आपल्याला घ्यायचं ना, ते सातारीच आलं घ्यायचं, सातार सातारचं आलं म्हणतो ना मग ते सातारी आलं घ्यायचं. लसूण गावरानच पाहिजे, पण आता भेटून नाही राहिला तर कोणताही वापरू.
हम्म. बरोबर.
कांदा बी चांगला पाहिजे.
आणि पावची साईज वगैरे असं काही असेल?
प- पाव पाव त्यांना सांगेल राहत, आमची साईज आहे ना ते म्हणजे साऱ्या गावाला ते देतात ते, पण आम्ही त्यांना सांगतो बा आम्हाला मस्त क्लिअर करून द्यायचा चांगले असं त्यांना पहिले द्यायचं मला.
अच्छा. ओके. रोजचं किती पाव लागतं तुम्हाला? लादी किती?
राहते ना, आलेले असेल ना दीड दीड एकशे लादी आली असेल एक एक डब्याची दीड दोनशे, परत दुपारून येईन काही दहा पाच.
सर, ते वडापावमध्ये तुम्ही तो एक पाव टाकता, तुकडा, त्याचं काय अं,
हा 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 त्याचं काहीच नसतं. ते काय आहे ते कधी कधी आहे ना अं, बटाटा वेगळ्या पद्धतीचा येत होता पहिला, आता नाही.
हं, हं,
आता आम्ही डायरेक्ट इंदोरवरून माल येतो आमचा, इंदोरवरचा, म्हणजे प्रत्येक वस्तू आहे ना ही क्वालिटी घ्यायची असं नाही.
हं. बरोबर.
ठरवलेलं आहे.
बरं.
तो डायरेक्ट आमचा इंदोरवरून माल येतो आणि तो इंदोरचा माल आम्ही बेसन आहे डायरेक्ट कंपनीतून मागवतो. तिकडून प्युअर हिरा म्हणजे हिराच. परत असा ठेवणीचा जसं अं, किराणा दुकानमध्ये गेलं, दोन पोते मागे राहिले, दोन महिन्याचे येते, मग ते येऊन राहिले पुढं ते घ्यायचं असं बी नाही.
ते चेक करून.
डायरेक्ट कंपनीचा माल इकडे येऊन खाली कर करू आम्ही.
हं.
म्हणजे असं प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करून राहिलो असं.
बरं. हां, त्यामुळे
तेव्हा त्यात सातत्य आहे.
सातत्य आहे, बरोबर.
बनवायची जी पद्धत आहे ती बी त्याच हिशोबाने, थोडं बी इकडं तिकडं नाही व्हायला पाहिजे असं.
हं.
वडा प्रवास मीच हॉटेलमध्ये काम करीत होतो ना सर.
आम्ही भांगार द्यायचो त्यांना. हे एवढले मोठे सायकली होते, आम्ही याच्यावर तुकडे टाकडे गोळा करायचो.
हे हा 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 पोरे आहे ना, हा आता आहे समोर, हा माझ्या गुडघ्याला लागत होता.
हा, मी स्वतः द्यायचो त्यांना. मी बारीक होतो.
उले रे, हा माझ्या गुडघ्याला लागत होता.
हे हा गुडघ्याला. हा, आता माझं वय पन्नास आहे.
आज आज मी गुडघ्याला लागायलो त्याच्या.
हो, त्यांची प्रगती कशी झाली हो म्हणजे.
तीन वडे.